तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Pahalgam येथील भ्याड दहशतवादी हल्ल्यात निष्पाप हिंदू मारले गेलेत. एक नव्हे तर सर्वच पीडितांच्या कुटुंबियांना नाव, धर्म विचारल्याच्या या गोष्टींना दुजोरा देत अतिरेक्यांनी गोळीबार करत अठ्ठावीस नागरिकांना ठार केलं. या घटनेच्या निषेधार्थ तेल्हारा तालुक्यातील हिवरखेड शहरात पंचवीस एप्रिल रोजी कडकडीत बंदचे आवाहन करण्यात आले होते. या बंदला शहरातील व्यापाऱ्यांनी समर्थन देत आपली प्रतिष्ठाने स्वयंस्फूर्तीने दिवसभर बंद ठेवली. या निमित्ताने विश्व हिंदू परिषद, बजरंग दल व सर्व हिंदुत्ववादी संघटनेकडून मूक मोर्चाचे आयोजन केले होते. यावेळी स्वर्गीय डॉक्टर का शा तिडके प्रवेशद्वार ते स्वातंत्र्य सैनिक स्वर्गीय संपतराव भोपळे प्रवेशद्वारपर्यंत हिंदुत्ववादी संघटनेकडून मूक मोर्चा निषेध रॅली काढण्यात आली. त्यानंतर स्थानिक नागरिकांकडून हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या सर्व पर्यटकांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. M C N news मराठीकरिता बाळासाहेब नेरकर, हिवरखेड.